येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ॲक्च्युली आज लाईव्ह येणार होतो, पण लाईव्ह येता आलं नाही, कारण जरा बाहेर होतो, विदर्भामध्ये होतो आणि जवळपास आता दहा बारा तास, दहा तास साधारणतः ड्रायव्हिंग करून आम्ही आता पोचलेलो आहे एका हॉटेलमध्ये आणि त्यामुळं आज जरा लाईव्ह येता आलं नाही. परंतु काल एक प्रश्न आपल्या विद्यार्थ्याने विचारला होता, तर त्याचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल की प्रश्न असा होता की इयत्ता दहावीची जी बोर्डाची परीक्षा आहे आता दोन हजार पंचवीसची, तर पहिला पेपर कुठला असणार आहे? तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार की कुठला पेपर पहिला असतो आणि त्याच्यानंतर शेवटचा पेपर वगैरे कुठला असतो, कशा प्रकारे सिक्वेन्स असते. यावर्षी परीक्षा जी आहे ते आपले लवकर असणार आहे एकवीस फेब्रुवारीपासून, त्यामुळे पहिला जो पेपर आहे तो मराठीचाच असणार, म्हणजे एकवीस फेब्रुवारीला पहिला आपला मराठीचा पेपर असणार आहे. सिरियलनुसार जर बघितलं तर दरवर्षी बोर्डाच्या पेपरला पहिला मराठी पेपर असतो, त्यानंतर इंग्लिश असतो, नंतर हिंदी संस्कृत विषय असतात आणि त्याच्यानंतर मग गणित भाग एक, मग गणित भाग दोन असतो, त्याच्यानंतर विज्ञान भाग एक, नंतर विज्ञान भाग दोन, त्याच्यानंतर मग इतिहास राज्यशास्त्र आणि नंतर मग भूगोल, अशा प्रकारे सिक्वेन्स असतो. तर हा सिक्वेन्स तुम्ही नेमका लक्षात ठेवायचा आहे कशा प्रकारे असणार आहे. तर या सिक्वेन्सनुसारच तुमची बोर्डाची परीक्षा असते, या सिक्वेन्सनुसारच पेपर असतो, त्यामुळं आपल्याला ही सगळी सिक्वेन्स आहे ती लक्षात ठेवायची आहे आणि अशीच आपली परीक्षा असणार आहे. तर तुमच्या सगळ्यांना बोर्डाच्या परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि एक रिक्वेस्ट आहे, जर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तुम्ही तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, कारण सहा लाख आपले सबस्क्रायबर व्हायला आलेले आहेत आणि लवकरात लवकर ते होतील. तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि शुभेच्छांमुळे हे जे सबस्क्रायबर्स आहेत ते आपल्या आता लवकर सहा लाख पूर्ण होतील. तर प्लीज ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करावा. बाय मित्रांनो, धन्यवाद.